नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता आपण मनाचेश्लोक ही सिरीज चालू केली आहे. तर त्यातले पंधरा श्लोक आपण बघितले आहे. आता आपण पुढचे श्लोक बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोळावा श्लोक असा आहे की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जाता आहे. पुरे ना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. असा हा सोळावा श्लोक आहे. आता आपण त्याचा अर्थ बघूया. हा श्लोक जीवनाच्या अनित्यतेचे दर्शन घडवतो. मरणानंतर दुसरा शोक उभा राहतो आणि हे शोकही पुढे जात असतात. लोभ आणि संकोचामुळे व्यक्ती पुन्हा जन्म घेण्याची इच्छा व्यक्त करते, कारण ती अनंत कष्ट आणि इच्छांच्या बंदीमध्ये अडकलेली असते. असा हा सोळावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. असा हा सतरावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात जीवनाच्या मूळ तत्वज्ञानाचे प्रतिबिंब दिसते. चिंता आणि भय मानवाला बेधडक करतात. माणूस जेव्हा त्याच्या कर्माच्या फळावर विचार करत नाही आणि आपल्या कर्मयोगावर विश्वास ठेवत नाही, तेव्हा तो मानसिक शांतीपासून दूर जातो. या श्लोकाने कर्मयोग आणि आत्मज्ञानाचे महत्त्व स्पष्टपणे सांगितले आहे. कर्मयोग म्हणजेच आपण जे काही करत आहोत ते ईश्वराच्या आदेशानुसार आणि निस्वार्थी भावनेने करणे. त्याच्यामुळे शांती आणि सुख प्राप्त होतात. असा हा सतरावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मना राघवे विना आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणी. असा हा अठरावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात तत्वज्ञान असा आहे की ईश्वरावर विश्वास ठेवा आणि त्याच्याच मार्गाने चालून सत्य आणि नैतिकतेचा पालन करा. इतरांच्या कीर्तीमध्ये आनंद शोधण्यापेक्षा स्वतःच्या कर्मावर आणि ईश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवा. वेद, शास्त्र आणि पुराणांमध्ये दिलेल्या तत्वज्ञानाला स्वीकारणं आणि जीवनात धर्म आणि सत्याचा मार्ग अनुसरणं हेच माणसाला शांती आणि मोक्षाकडे नेतं. माणसाने जीवनातील सर्वोत्तम गोष्टी आणि तत्वज्ञान आत्मसात करण्यासाठी शास्त्राच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवावा. आध्यात्मिक सत्य, परोपकार आणि धैर्य यावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे, जेणेकरून जीवन अधिक अर्थपूर्ण आणि शांतीपूर्ण होईल. असा हा अठरावा श्लोक आणि त्याचा अर्थ आहे. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या आधीचे श्लोक बघायचे असेल तर वरती मी I बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढचा श्लोक बघूया.
मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून घ्यावे. असा हा एकोणीसावा श्लोक आहे. आता आपण त्याचा अर्थ बघूया. या श्लोकात सत्याचा आधार घेतलेला आहे. जीवनात सत्याचं पालन आणि असत्यापासून दूर राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जीवनाच्या प्रत्येक वर्तणुकीत आणि वागणुकीत सत्याची भूमिका महत्त्वाची आहे. सत्य बोलणे, सत्य जीवन जगणे आणि मिथ्यापासून दूर राहणं या मार्गांनी जीवन अधिक शुद्ध आणि तत्वज्ञानापरक होईल. सत्याचं पालन केल्याने माणसाला मनोबल मिळतं आणि त्याच्या जीवनात खरी शांती आणि समाधान येतं. सत्याचं पालन केल्याने माणसाला मनोबल मिळतं आणि त्याच्या जीवनात खरी शांती आणि समाधान येतं. सत्य आणि असत्य यामध्ये निर्णय घेणं आणि केवळ सत्याचा स्वीकार करणं हे एक आदर्श जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे. असा हा एकोणीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. बहु ही पोटी होईजे माये पोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भ गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. असा हा विसावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकाचा मुख्य संदेश जीवनाच्या प्रारंभ आणि दुःखाच्या मार्गाची उपमा घेऊन सांगितला आहे. गर्भावस्थेतील बाळाच्या अवस्थेचा उद्देश म्हणजे जीवनाची एक प्रारंभिक स्थिती आहे, जिथे माणसाला असंख्य अडचणी आणि दुःख भोगावं लागते. पण जेव्हा माणूस अशा परिस्थितीला सामोरे जातो, तो स्वतःचं दुःख कमी करायला शिकतो आणि त्याचे जीवन अधिक समाधानी आणि शुद्ध होऊ शकते. श्लोकात दुःखाच्या प्रारंभाचं निवारण यावर तात्विक दृष्टिकोन दिला आहे. माणसाने आधीच असलेल्या जीवनाच्या दुःखाशी जुळवून घेताना त्याच्या समस्यांना हलकं करून स्वीकारण्याचा प्रयत्न करावा. यामुळे जीवनातील दुःख लहान होतं आणि एकात्मतेचा अनुभव येतो. श्रीराम किंवा ईश्वरावर विश्वास ठेवून जीवनाच्या सर्व दुःखाचा सामना अधिक सहजतेने केला जाऊ शकतो. असा हा विसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. मित्रांनो, आज मी तुम्हाला पाच श्लोक सांगितले आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.